पाहिजे होता. अनंत अडचणी ज्या भागाच्या विकासाच्या होत्या आणि या सगळ्या अडचणी सोडवायचा असेल तर आपल्याला आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये सरकार देणाऱ्या भारतीय जनता पक्षासोबत जायला लागेल, अशा पद्धतीचा विचार या सगळ्या आमच्या सहकाऱ्यांनी केला.
माजी आमदार राजन पाटील यांच्यासह माढ्याच्या शिंदेंचा भाजपमध्ये प्रवेश झाला असून पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी गेम चेंज केल्याने राष्ट्रवादीचा बालेकिल्ला हादरलाय. जिल्ह्यातील माजी आमदार राजन पाटील, विक्रांत पाटील, अजिंक्य राणा पाटील तसेच माजी आमदार यशवंत माने आणि माढा येथील माजी आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांच्यासह त्यांचे बंधू यांनी आज भाजपात प्रवेश केला. मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते प्रवेश करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी उपस्थित होते. या प्रवेशामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांचा पारंपरिक बालेकिल्ला असलेला जिल्हा हादरला असून आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांपूर्वी राजकीय समीकरणात मोठा बदल होण्याची चिन्हे आहेत. राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे की अनगरकरांनी कमळ हाती घेतल्याने सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील समीकरणे आता नव्याने लिहिली जाणार. या सर्व प्रक्रियेमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी हे गेम चेंजर ठरले आहेत.